रसिक मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून लेकींवर होणारे अन्याय अत्याचार पाहून मन अगदी सुन्न झाले. समाजाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं कवी अमित जयवंत कांबळे रत्नागिरीवरून आपल्या हृदयस्पर्शी अशा पणती नव्हे लेकी तू मशाल बन या कवितेतून म्हणतायत, लेकी तू पणती नव्हे मशाल बन, लेकी तू पणती नव्हे मशाल बन. इथं हिंडतायत माणसातली जनावरं, नागवतात भर दिवसा. इथं इथं हिंडतायत माणसातली जनावरं, नागवतात भर दिवसा. नातलगाच्याच वस्तीवर कोणी नाही धजावत त्यावेळी, कोणी कोणी नाही धजावत त्यावेळी. होय होय, तू कडक उपवास केलेला, देवसुद्धा पाहत राहतो तुझ्याकडे. घडून गेल्यावर सर्व येतात अश्रूंचे पूर व्हायला, घडून घडून गेल्यावर सर्व येतात अश्रूंचे पूर व्हायला. मोबाईलवाले लंपट हिरो ओळख पटवून द्यायला. ते तुझा देह पाहतात, वय पाहत नाहीत. ते ते तुझा देह पाहतात, वय पाहत नाही. नाते आपले कितीही असो, अंध व्हायचं नाही. प्राण्यालाही लाजवेल असे देहाचे लचके तोडतात. स्त्रीत्वाची मूळ जागा काट्या काचांनी भरतात. मग मग पोलिसांचा ससेमिरा, मग मग पोलिसांचा ससेमिरा वर्णन चवीने ऐकतात. कोर्टाच्या पायऱ्या झिजवून पुढे स्वतःच संपून जातात. म्हणूनच लेकी तुला माय जिजाऊ समजून घ्यायची आहे. म्हणूनच म्हणूनच लेकी तुला माय जिजाऊ समजून घ्यायची आहे. सावित्री माईंचे धैर्य पाहून निर्भीड बाणा ठेवायचा आहे. बाप तुझा संविधानातून तू एकदा समजून घे लेकी, बाप तुझा संविधानातून तू एकदा समजून घे. खऱ्या अर्थानं समृद्धीचा स्वातंत्र्याचा श्वास घे. लेकी तू पंती नव्हे मशाल बन, तू पंती नव्हे मशाल बन. शब्द अमित जयवंत कांबळे, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.